नमस्कार, समाज भारती न्यूज चॅनलवर आपले स्वागत आहे. भंडारा जिल्ह्यातील सामाजिक क्षेत्रातून एक मोठी, आनंदाची व आदर्श निर्माण करणारी बातमी समोर येत आहे. जिल्ह्यातील अग्रगण्य संस्था असलेल्या बावणे कुणबी समाज सेवा मंडळ भंडाराची आगामी पाच वर्षांची दोन हजार सव्वीस दोन हजार एकतीसची निवडणूक प्रक्रिया अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली असून संपूर्ण कार्यकारिणीची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. या ऐतिहासिक निर्णयामुळे समाजात एकोप्याचा संदेश गेला असून ज्येष्ठ नेत्यांच्या मध्यस्थीला मोठे यश आले आहे. ठळक बातम्या. श्री सदानंद इल्मे यांची अध्यक्षपदी तर श्री के झेड शेंडे यांची कार्याध्यक्षपदी वर्णी. एकूण अठ्ठावीस उमेदवारांनी समाजाच्या हितासाठी घेतली माघार. ज्येष्ठ नेत्यांच्या मध्यस्थीमुळे निवडणुकीऐवजी निवडीवर शिक्कामोर्तब. सविस्तर वृत्त. बावणे कुणबी समाज सेवा मंडळाच्या एकवीस संचालक पदांसाठी ही निवडणूक प्रक्रिया राबवण्यात आली होती. सुरुवातीला एकोणपन्नास उमेदवारांनी अर्ज दाखल केल्यामुळे अठरा जानेवारी रोजी मतदान होणार हे निश्चित मानले जात होते. मात्र
समाजात फूट पडू नये या उद्देशाने जिल्ह्यातील दिग्गज नेत्यांनी पुढाकार घेतला. मध्यस्थी करणारे प्रमुख नेते. या यशस्वी तडजोडीत जिल्हा परिषद उपाध्यक्ष श्री एकनाथभाऊ फेंडर, ॲडव्होकेट मधुकांत बांडेबुचे, समाजभूषण श्री शालिकराम कुकडे, डॉक्टर बाळकृष्ण सार्वे, माजी राज्यमंत्री श्री नानाभाऊ पंचबुद्धे, श्री विठ्ठलराव सेलोकर, श्री महादेवराव खोकले, श्री प्रभू मने, श्री प्रदीप कडव, श्री रतिराम आसवले, श्री मनोहर टिचकुले आणि श्री दुर्योधन अतकरी यांनी महत्त्वाची भूमिका बजावली.
त्यांच्या आवाहनाला प्रतिसाद देत अठ्ठावीस उमेदवारांनी आपले अर्ज मागे घेतले. अध्यक्ष निवडीचा पेच असा सुटला. अध्यक्षपदासाठी श्री सदानंद इल्मे आणि सेवानिवृत्त शिक्षणाधिकारी श्री के झेड शेंडे यांच्यात चुरस होती. मात्र के झेड शेंडे यांनी मोठेपणा दाखवत अध्यक्षपदाच्या शर्यतीतून माघार घेतली. परिणामी श्री इल्मे यांची अध्यक्ष तर श्री शेंडे यांची कार्याध्यक्ष म्हणून सर्वानुमते निवड करण्यात आली. निवडणूक निर्णय अधिकारी संजय आजबले यांनी अधिकृतरित्या ही घोषणा केली. नवनिर्वाचित कार्यकारिणी दोन हजार सव्वीस दोन हजार एकतीस. अध्यक्ष श्री सदानंद इल्मे, कार्याध्यक्ष श्री किसन अर्थात के झेड शेंडे, सचिव श्री महेश कुथे, उपाध्यक्ष श्री अनिल गायधने, सौ अंजली बांते, श्री आनंद बाभरे, सहसचिव श्री अरुण झंजाड, श्री दिनेश फेंडर, सौ हर्षा झंजाड, कोषाध्यक्ष श्री विष्णू जगनाडे. संचालक मंडळ श्री रुपेश टांगले, श्री वामन गोंधुळे, सौ जयश्री बोरकर, श्री उमेश सिंगनजुडे, श्री बाबा पाटेकर, श्री महेंद्र निंबार्ते, श्री मधुकर चौधरी, श्री मनोज बोरकर, श्री विवेक पडोले, श्री नरेश बोंद्रे, श्री सूर्यकांत इल्मे.
या बिनविरोध निवडीमुळे संपूर्ण भंडारा जिल्ह्यात बावणे कुणबी समाजाचे कौतुक होत आहे. नवनियुक्त कार्यकारिणी पुढील पाच वर्षे समाजाच्या प्रगतीसाठी कार्य करेल असा विश्वास व्यक्त केला जात आहे. धन्यवाद. नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा समाज भारती न्यूज चॅनल.